पूर्वी निधी कशामध्ये जात होता मला माहीत नाही, परंतु माझ्या कारकिर्दीमध्ये मुख्यमंत्री पदाच्या ज्या निधीचं वाटप झालं त्याची कामं आज महाराष्ट्रामध्ये दिसत आहेत. आणि खऱ्या अर्थाने एकीकडे लोकाभिमुख विकास प्रकल्प आपण राबवले आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना आपण राबवल्या. आपण ladki bahin yojana, युवा प्रशिक्षण योजना, शेतकऱ्यांना सन्मान योजना, पीक विमा योजना, त्याचबरोबर लेक लाडकी लखपती योजना, ST मध्ये सवलत योजना, शेतकऱ्यांसाठी सन्मान योजना, मगाशी मी म्हटलं ज्येष्ठांची योजना, अनेक योजना राबवल्या. तेव्हा विरोधक म्हणायचे काय ladki bahin yojana हे फक्त चुनावी जुमला आहे. पण मी त्यावेळेस लाडक्या बहिणींना माझ्या सांगितलं होतं, आम्ही जो शब्द दिलेला आहे तो शब्द पूर्ण करणार. बाळासाहेब सांगायचे शब्द देताना 10 वेळा नाही 100दा विचार करा, पण एकदा शब्द दिला की माघारी फिरणं नाही. त्यामुळे ladki bahin yojana आम्ही लागूही केली, पैसे मिळाले. आणि यापुढे देखील सांगतो, विरोधकांनी कितीही आरोप केले, किती खोट्या अफवा पसरवल्या तरी सुद्धा ladki bahin yojana कधीही बंद होणार नाही. ज्या आम्ही योजना केलेल्या आहेत या योजना टप्प्याटप्प्याने आम्ही पूर्ण करणार. प्रिंटिंग मिस्टेकवाला सरकार आमचं नाही. मी मुख्यमंत्री होतो त्यावेळी देखील आमचे देवेंद्रजी, अजितदादा आम्ही टीम म्हणून काम केलं, आताही आम्ही टीम म्हणून काम करतोय देवेंद्रजी आणि आम्ही. त्यामुळे जी कामं जी आम्ही पूर्ण केली त्याचा लाभ लोकांना मिळतोय, ज्याची सुरुवात केली त्याचा लाभ पुढे मिळेल. आणि त्यामुळे हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, हे सर्व सरकार सर्व विभागाला न्याय देणार आहे. त्यामुळे ज्या ज्या योजना आम्ही मान्य केल्या, मंजूर केल्या, जी आश्वासनं दिलेली आहेत, जी वचनं दिलेली आहेत, बिलकुल त्यामध्ये कुठेही आम्ही मागे राहणार नाही, एवढाच विश्वास आपल्याला देऊ इच्छितो. कारण तुमच्या आशीर्वादाने या राज्यामध्ये ना भूतो ना भविष्यतो अशा प्रकारचं लँडस्लाईड मॅन्डेट महायुतीला तुम्ही विधानसभेला दिलं, हे साऱ्या महाराष्ट्राने आणि देशाने पाहिलेलं आहे. लोकसभेची परिस्थिती आपण पाहिली, पण अगदी लोकसभेच्या उलट 360 डिग्री एकदम जे काही तुम्ही वातावरण बदलून टाकलं आणि त्यामुळे याची जाणीव आम्हाला आहे. आणि म्हणूनच या राज्यातल्या प्रत्येक घटकाला सुखी करणं, त्याच्या आयुष्यात चांगले दिवस आणणं, त्याचं जीवन बदलणं यासाठी आम्ही काम करतोय. आज राज्य आपलं अग्रेसर राज्य आहे, महाराष्ट्र नंबर 1 मध्ये आहे, उद्योगात आहे, स्टार्टअप मध्ये आहे. तुम्ही आता दावोसला गेले, मी गेलो तेव्हा, आपण गेलो तेव्हा 8 लाख कोटीचे 2 ह्याच्यामध्ये आले, आता 15 लाख कोटीचं त्या ठिकाणी तुम्ही MOU करार सह्या केल्या. आणि त्याचबरोबर आज आपलं राज्य जेवढी गुंतवणूक पूर्ण देशभराच्या 40% गुंतवणूक फक्त महाराष्ट्रामध्ये आहे, फक्त महाराष्ट्रामध्ये आहे.
याचं कारण महाराष्ट्रात लोक येत आहेत, उद्योग वाढवू इच्छित आहेत, इन्व्हेस्ट करू इच्छित आहेत आणि म्हणूनच राज्यामध्ये तरुण आहेत, त्यांना नोकऱ्या मिळतील, त्यांना व्यवसाय मिळेल. आम्ही टाटाच्या माध्यमातून देखील स्किल डेव्हलपमेंट सेंटर करतोय. इन्व्हेन्शन, इनोव्हेशन, इन्क्युबेशन सेंटर आपण गडचिरोलीत पहिलं केलं, पुण्यात केलं, डोंबिवलीत करतोय, इतर जिल्ह्यात देखील करतोय. 5 ते 7 हजार मुलं तरुण दरवर्षी तिथून ट्रेंड होऊन स्वतःचा व्यवसाय करतील, चांगल्या हुद्द्यावर काम करतील. हे आमचं सरकारचं काम आहे आणि म्हणून सर्वसामान्य गोरगरिबांना न्याय देणारं सरकार आहे. खरं म्हणजे जिल्हा परिषद ग्रामीण भाग हा अतिशय महत्त्वाचा आहे. शहरी भाग आणि ग्रामीण भाग जवळपास आता सारखा झालेला आहे, 50% नागरीकरण झालेलं आहे आणि यामध्ये ग्रामीण भागात देखील जसं शहरात विकास होतो तसा ग्रामीण भागात देखील विकास करणं हे आमच्या सरकारचं काम आहे. आणि या घंटागाड्या ज्या दिल्यात, ओला कचरा सुका कचरा करणं या देखील आपल्याला फायदेशीर, आरोग्य आपलं समृद्ध राहील. मला आठवतंय की 2015 मध्ये या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी स्वच्छ भारत अभियान सुरू केलं, हातात स्वतः झाडू घेतली. तेव्हा विरोधकांनी म्हणाले, त्याच्यावर बरेच आरोप प्रत्यारोप, टिंगल टिप्पणी केली, परंतु तेच स्वच्छ भारत अभियान आज आपण पुढे घेऊन जातोय आणि म्हणून या देशभरामध्ये महाराष्ट्राला देखील पहिला नंबर मिळालाय स्वच्छतेमध्ये. योगेशजी, तुम्ही म्हणालात ते बरोबर आहे, आता तुम्ही घंटागाडीने कचरा गोळा कराल, पुढं काय? आणि म्हणून त्याचं देखील आपण नियोजन केलं पाहिजे. आता waste to energy, waste to काय काय सगळं कंपोस्ट आहे, काय काय बनवतो आपण त्याच्यामध्ये, आणि त्यामुळे आता त्याच्यावर प्रक्रिया करणं हे बंधनकारक आहे. आणि म्हणून आता कचरा आपल्याला डंप करता येणार नाही आणि म्हणून त्याच्यावर प्रक्रिया करणं हे देखील काळाची गरज आहे. आणि म्हणून त्यावेळेस प्रधानमंत्री महोदयांनी स्वच्छ भारत अभियान केलं. आता दरवर्षी आपण तो कार्यक्रम राबवतो, दरवर्षी नाही, हा एक कार्यक्रम म्हणजे एक लोक चळवळ झालेली आहे. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा मुंबईचे रस्ते, महाराष्ट्रातले रस्ते फक्त झाडूने साफ करणं नाही, फक्त माती डेब्रिज काढणं नाही, तर ते पाण्याने स्वच्छ धुणं हे देखील आम्ही मुंबईमध्ये डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमातून सुरू केलं. पिण्याचं पाणी वापरलं नाही, रिसायकल वॉटर वापरलं आणि म्हणून या ठिकाणी प्रदूषण देखील कमी करण्याचं काम आपण केलंय. आणि म्हणून आज आपल्याला मी सांगतो, प्रधानमंत्री महोदयांनी स्वच्छ भारत अभियान जसं केलं तसं आता देखील ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून या लाडक्या बहिणींसाठी पाकिस्तानला धुण्याचं देखील काम केलं, पाकिस्तानमध्ये घुसून त्यांना ठोकण्याचं देखील काम केलं. नया भारत आहे, घुसके मारने वाला भारत आहे. आणि म्हणून पहलगाममध्ये आपल्या लाडक्या बहिणींचं सिंदूर पुसण्याचं, कुंकू पुसण्याचं पाप ज्या पाकिस्तानी आतंकवाद्यांनी केलं त्यांना तशाच तसं उत्तर देण्याचं काम, त्यांना धडा शिकवण्याचं काम आपल्या भारतीय लष्कराने केलं आणि त्या लष्कराच्या मागं उभं राहण्याचं काम प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं. आणि म्हणून या ठिकाणी आज बघतोय आपण, आज आपलं शिष्टमंडळ जे 6 शिष्टमंडळ गेली आहेत जगभरामध्ये भारताची बाजू या ठिकाणी मांडण्यासाठी, पाकिस्तानचा दहशतवादी चेहरा त्याचा बुरखा फाडण्यासाठी, त्याच्यामध्ये एका शिष्टमंडळाचं नेतृत्व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे करतायत, हे देखील आपल्यासाठी फार अभिमानाची बाब. आणि म्हणून आज आपलं देश पुढे चाललाय. 11व्या क्रमांकावरून आपण 5व्यावर आलो, 5व्यावरून 4थ्यावर आलो, आता 4थ्यावरून 3ऱ्यावर येणार आहे. आपण जपान, जर्मनीला मागे टाकणार आहोत. आणि म्हणून फक्त या ठिकाणी विकासाला चालना देणारं आपलं सरकार आहे. आणि म्हणून महाराष्ट्रात देखील आपण जो विकासाचा वेग वाढवला आहे, डबल इंजिन सरकार आपण जे सुरू केलेलं आहे, ते डबल इंजिन सरकारचं काम आपण लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवणे, सिंधुरत्न योजनाच्या माध्यमातून जे जे आपण उपक्रम राबवताय हे सुरू राहिले पाहिजे, ही जी मागणी आहे ती रास्त आहे. आणि त्यासाठी बिलकुल सरकार यामध्ये कुठेही मागे राहणार नाही. आपण यामध्ये निश्चित जी योजना जी सर्वसामान्य लोकांना योजना आहे, आणि म्हणून आज आपण पाहतोय की कोकणामध्ये मला वाटतं रामदासभाई मंत्री असताना तो 67 TMCचा पाण्याचा विषय तो आपण मार्गी लावतोय, छोटी मोठी धरणं जलसंधारण विभागाच्या माध्यमातून छोटे बंधारे, चेक डॅम असतील, मध्यम बंधारे असतील, छोटी धरणं असतील, हे देखील आपण करतोय. कारण फक्त पावसाळी शेती आपल्याला करून भागणार नाही. आपल्याला पावसातून येणारं पावसाळ्यातलं पाणी समुद्राला वाहून जातं, ते थांबवलं पाहिजे, जिरवलं पाहिजे आणि त्याचं बारमाही शेतीसाठी उपयोग झाला पाहिजे. यावर देखील आपलं सरकार काम करतंय. आणि म्हणून कोकणाचा जो अनुशेष आहे तो देखील भरून काढण्याचं काम या ठिकाणी नक्की आपलं सरकार करेल. त्याचबरोबर आता कोस्टल रोडचं काम सुरू आहे, सगळे जे काही आपले बीच आहेत ते जोडण्याचं काम होईल. त्याचबरोबर आपण एक नवीन समृद्धी, नागपूर मुंबई समृद्धी, पुणे मुंबई ॲक्सेस कंट्रोल सारखा मुंबई सिंधुदुर्ग हा देखील ॲक्सेस कंट्रोल ग्रीन फील्ड रस्ता आपण करतोय, त्याचं देखील एक DPRचं काम सुरू आहे. हा पूर्ण बदलून टाकेल, गेम चेंजर ठरेल. जसं अटल सेतू, कोस्टल रोड, मुंबई पुणे, नागपूर मुंबई समृद्धी हे गेम चेंजर प्रकल्प, असाच कोकणासाठी वरदान ठरणारा हा देखील प्रकल्प ठरेल. आपण सरकारने मत्स्य उद्योगाला उद्योगाचा दर्जा दिला, त्याच्यामध्ये देखील तुम्हाला फायदा होणार आहे. आणि म्हणून तुम्ही जे म्हणाला त्या हाऊसबोट, या हाऊसबोट देखील या तुमच्या कोकणात आल्या पाहिजे. कुठेतरी आल्यात वाटतं, आणि त्याची संख्या वाढली पाहिजे. आमच्या बचत गटाला त्याचा फायदा झाला पाहिजे. बचत गट देखील या ठिकाणी केंद्र सरकार देखील बचत गटाला प्रोत्साहन देते, राज्य सरकार आपण देखील आपल्या सरकारमध्ये बचत गटाला प्राधान्य दिलं. मला तेव्हा तुम्ही एक ट्रक जे फूड ट्रक आहेत ते आपल्या माध्यमातून वाटप झाले. आणि म्हणून आपल्या लाडक्या बहिणींना फक्त 1500 रुपये नाही तर लाडक्या बहिणींना स्वतःच्या पायावर लखपती लाडकी बहीण बनवण्याचं काम आपलं सरकार केल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारच्या योजना देखील आपल्याला करायच्या आहेत. आणि म्हणून या ठिकाणी जेवढं काय आपल्याला करता येईल ते आपण केलं पाहिजे. आजची जी मोहीम आहे, जसं आता साफसफाईची मोहीम तुम्ही घेतली आहे, स्वच्छता यातून 80 गाड्या, घंटा गाड्या या ठिकाणी आपण घेतल्यात. यामध्ये मला वाटतं हा पहिला प्रयोग आहे स्वच्छतेमध्ये. मला वाटतं आम्ही पण 2022 मध्ये एक महाराष्ट्रातलं प्रदूषण घाण स्वच्छ करण्याचा प्रयोग केला होता. आणि या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांचं सरकार, राजकीय सोडा, पण सर्वसामान्यांचं सरकार आम्ही आणलं. आणि आपण त्यानंतर जो वेग पाहिला, स्थगिती सरकार आता नाही, स्टे ऑर्डरवालं सरकार नाही, आता प्रगती सरकार आणि समृद्धी सरकार या राज्यामध्ये आपण पुढे नेणारं, या सर्वसामान्य लोकांना या राज्याला पुढे नेणारं सरकार आपण आणतोय. मग असं तुम्ही.